हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज कढीपत्त्याचा डोसा बनवणार आहोत. तर हे बघा, त्यासाठी मी एवढा कढीपत्ता घेतला, झाडाचा तोडून स्वच्छ धुवून घेतला आणि एवढी कोथिंबीर घेतली, एक मूठ कोथिंबीर घेतली. आणि साहित्य बघा, 1 कप तांदळाचं पीठ घेतलं. मेजरमेंटने असं तुम्ही कोणत्याही वाटी एक सेट करायची. 1 कप तांदळाचं पीठ घेतलं, अर्धा कप रवा घेतला, 2 मोठे चमचे बेसन पीठ घेतले, जिरे घेतले 1 चमचा, मीठ घेतले 1 चमचा, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अद्रक घेतलं अर्धा इंच. आता आपण हे कढीपत्ता तोडून घेऊया मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करण्यासाठी. कढीपत्त्याचे गुणधर्म तर तुम्हाला माहितीच आहे. कढीपत्ता आपण जेवणासाठी वापरतो. आता ह्या एनीच मेजरमेंटनी आता आपण कढीपत्ता पण मोजून घेऊया. तर कढीपत्ता आपण फोडणीसाठी वापरतो, कालवणाला, भाजीला स्वाद चांगला येण्यासाठी आपण वापरतो कढीपत्ता. तर तो आपल्या भाजीतून आपण असा काढूनच टाकतो, पण असा डोसा बनवला तर पूर्ण कढीपत्ता आपल्या पोटामध्ये जातो आणि <clears throat> त्याचे औषधी गुणधर्म खूप आहेत कढीपत्त्याचे. <clears throat> डोक्यापासून तर पायापर्यंत, नखापर्यंत त्याचे फायदे होतात कढीपत्त्याचे. कढीपत्त्याचे फायदे म्हणजे कढीपत्ता हा अँटीऑक्सिडंट आहे आणि त्याच्यामध्ये A, B, C आणि E vitamin आहे, मिनरल आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये, खनिज आहे. तर आपण कढीपत्त्याची चटणी बरेचदा खातो पण डोसा खात नाही, तर असा डोसा पण करून बघायचा तुम्ही. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, असं 1 कप कढीपत्ता घेतला बघा धुवून असा स्वच्छ. मिक्सरचं पॉट घेतलं इथे, त्याच्यामध्ये एक कढीपत्ता टाकते, एक मूठभर कोथिंबीर टाकते स्वच्छ धुतलेली, 2 हिरव्या मिरच्या कट करून टाकते अशा, 6-7 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक टाकते याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकते. आणि याच्यामध्ये आता हे थोडंसं एक आपण ज्या वाटीने आपण ह्या वाटीने आपण हे घेतलं आहे ना कढीपत्ता, ह्याच वाटीने पाणी घेते आणि हे बारीक फाईन पेस्ट करून घेते. थोडं थोडं पाणी टाकून बारीक करून घेते.
कढीपत्ता कोथिंबीर बारीक केले. आता याच्यामध्येच हे टाकते तांदळाचं पीठ, रवा, बेसन पीठ आणि जिरे. आणि आता परत पाणी, अर्धा कप पाणी टाकलं होतं, आता परत अर्धा कप पाणी टाकून त्याची एकदम फाईन अशी पेस्ट करून घेते. एकदम सोपं आहे करायला हा डोसा. बघा 1 कप आपण पाणी टाकलं होतं तर थोडंसं घट्टच वाटतंय. तर आता परत एक दुसरा कप मी पाणी घेतलं मेजरिंग कपने आणि त्यात पाणी टाकून परत बारीक करून घेते मी. डोस्याला जसं हवं तसं त्याप्रमाणे बॅटर तयार. हे बघा अशी कन्सिस्टन्सी आहे त्याची. आता एका वाटीमध्ये काढून घेते मी, वाटीत काढून घेते आता. हे बघा असं. आता हे रेस्ट व्हायला ठेवते 5 मिनटं. तोपर्यंत ना आपण एक चटणी करून घेऊया, त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी करून घेऊया. हे बघा सुकं खोबरं घेतलं मी थोडंसं, ही छोटी वाटी फुटाण्याच्या डाळ्या घेतल्यात 2 चमचे, 2 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 5-6 आणि चवीनुसार मीठ. आता ही चटणी आपण वाटून घेऊया त्याच्याबरोबर खाण्यासाठी. थोडं पाणी टाकून घेते त्याच्यात, पाणी टाकते थोडं, वाटून घेते. झाली बघा चटणी वाटून. आता मी याच्यात बाउलमध्ये काढून घेते ते. आता याला आपण तडका देऊन घेऊया. गॅसवर तडका पॅन ठेवलाय चटणीला तडका देण्यासाठी. त्याच्यात आता 1 चमचा तेल टाकते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये हिंग, पाव चमचा हिंग, 10-12 कढीपत्त्याची पानं. याच्यात तुम्ही मिरची पण टाकू शकता, पण मग ती मिरची काढलीच जाते ना, म्हणून मिरची टाकली नाही. झाली बघा फोडणी. आता ही तडक्याला टाकून घेऊया आपण. हे बघ रेडी बघ आपली चटणी. आता मी सुक्या खोबऱ्याची बनवली, तुम्ही ओलं खोबरं असेल तर ओलं खोबऱ्याची केली तरी छान लागते. चटणी मी बऱ्याच वेळेस दाखवलेली, इडली सांबार बरोबर, डोसांबरोबर खोबऱ्याची चटणी रेडी आपली खोबऱ्याची चटणी. आता आपण डोसे बनवून घेऊया. गॅसवर तवा ठेवलाय, आता तेल लावून त्याला ग्रीस करून घेते. आता त्याच्यावर पाणी टाकून त्याचं तव्याचं तापमान ठीक करून थंड करून घेते. कढीपत्त्याचा डोसा टाकून घेते. अशा प्रकारे आता सर्व डोसे करून घेते मी, कढीपत्त्याचे डोसे. काढून घेते आता. अशा प्रकारे सर्व डोसे करून घेते आता. रेडी बघा आता आपले कढीपत्त्याचे डोसे चटणी बरोबर. हे बघा कसे झाले डोसे, एकदम दाखवते तुम्हाला. एकदम मस्त असे जाळीदार झालेत, असे ग्रीन कलर पण छान आले त्याला. चटणीबरोबर सर्व केले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. आणि ते कसं खायचं ते पण दाखवते चटणीबरोबर एकदम सुरसुरीत मस्त.